सर एक मिनिट, सर एक मिनिट.
या ठिकाणी मागच्या पंच्याहत्तर वर्षापासून शेतीचा कुळाचा वाद होता. दोन्ही बाजू शेतकरी आणि कुळ आणि वकील साहेब ह्या सगळ्यांना आम्ही आवाहन केलं होतं की इतके जुने वाद आपसात चर्चेने मिटवले पाहिजे आणि त्या शब्दाला त्यांनी मान दिला आणि इतका जुना विषय त्यांनी हाताळला, ऐकलं आणि तो विषय आज या ठिकाणी सर्वानुमते संपलेला आहे. शेतकऱ्याची जी आजी आहेत त्यांचा आता व्हिडिओ कॉल दाखवला, त्यांच्या डोळ्यात अश्रू आले की पंच्याहत्तर वर्षापासूनचं हे सगळं वादळ थंड झालं, आनंद निर्माण झाला. अशा पद्धतीचे तुमचे सर्वांचे आभार. आमचे दोन्ही नाईक साहेब आहेत, काळे साहेब, आमचे सोनवणे साहेब, वकील साहेब, या सगळ्यांनी ह्या गोष्टीसाठी मेहनत घेतली, सर्वांनी पण मेहनत घेतली. सर्वांचे आभार.
एक एक मिनिट, एक एक मिनिट. एकोणीसशे पंचावन्न पासून हा कुळाचा वाद चालू होता. ही जमीन या तालुक्याचे थोर स्वातंत्र्य सेनानी, अग्रणी सेवा सेनापती, माजी आमदार आदरणीय काकासाहेब देशमुख, ज्यांनी हा मराठवाडा आणि गोवा मुक्ती संग्रामात इतिहास रचला, हा गोवा आणि मराठवाडा आपल्या निजामाच्या राजवटीतून मुक्त केला आणि आपल्याला स्वातंत्र्याचे दिवस दाखवले. त्यांच्या स्वतःच्या जमिनीचा हा कुळाचा वाद तुपे परिवारासोबत होता. आज तुपे परिवारानं मोठं मन करून आणि देशमुख परिवारानं मोठं मन करून त्यांना त्यांचा हिस्सा दिला आणि त्यांनीही उर्वरित जमिनीवरचा आपला ताबा सोडून दिला, आपला हक्क सोडून दिला. आणि या प्रकरणी कन्नड तालुक्याचे तहसीलदार साहेब यांनी पुढाकार घेऊन दोन्ही पार्टीला समजूत घातली आणि दोन्ही पार्टीला सलोख्याचं महत्त्व सांगितलं. आज हा पंच्याहत्तर वर्षापूर्वीचा वाद, पंच्याहत्तर वर्षापासूनचा वाद आज संपुष्टात निघाला. मी दोन्ही प पक्षकारांच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब व त्यांचं सर्व प्रशासनाचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो आणि माननीय तहसीलदार साहेब यांचा बुके देऊन सत्कार करतो.
या शुभप्रसंगी साहेबांनी आज याच्यावरती सन्माननीय मार्ग काढला आणि हा वाद मिटवला, त्याबद्दल मी प्रदीप देशमुख साहेबांचा बुके देऊन सत्कार करतो. त्यानंतर बाबाजी बाबाजी त्यांना मी विनंती करतो की याच्यामध्ये आपले ॲडव्होकेट कृष्णा जाधव साहेब यांचाही फार मोठा सिंहाचा वाटा आहे, तर बाबासाहेब त्यांचा बुके देऊन सत्कार.
Thank you.
थोडं दोन मिनिटं मी बोलतो, बसा तुम्ही.
हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।